नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. गणपती बाप्पाचं आगमन आहे आज आणि गणपती बाप्पाला आणायला जायचं आहे. तर सर्व घरातले आहेत, म्हणजे आमच्या साईडचा पण गणपती आणि आमचा गणपती एकत्रच आणतो आम्ही. तर आमचा गणपती गावातच असतो. तर आता आम्ही गणपती आणायला निघालो आहे. तर कसं काय गणपती आम्ही घेऊन येतो तुम्ही बघा नक्कीच. आमच्या दोघांचा लुक कसा दिसतोय नक्की सांगा कमेंट करून. छान दिसतोय का कमेंट करा तुम्ही सगळ्यांनी. गणपती बाप्पा बसवलेले आहेत, आता फक्त पूजन वगैरे करायचं आहे. त्यासाठी काका येईल, काका पूजन वगैरे करतो. मग बाप्पाचं पूजन वगैरे झालं की मग आरती वगैरे आहे, मोदक वगैरे आतमध्ये घरात रेडी तयार होत आहेत. ते पण बाप्पाला प्रसादी वगैरे काय काय केले ते तुम्हाला दाखवतो मी.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. डाव्या हातात पहिले घे, तीन पले पाणी पी. ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. आणि चौथ्यांदा पण सामान.
आरती वगैरे झालेली आहे आणि आता मोदक बनवायला घेतलेत. आणि मोदक बनवायला माझी बायको वगैरे आहे, आई आहे आणि माझी बहीण वगैरे सुद्धा आहे. आणि हे सर्व मिळून मोदक वगैरे बनवत आहेत आणि मम्मी आतमध्ये जेवण करते.
आता शिकतील वाईट झाले तर मग चांगलं येईल ना.
इकडं दाखवा नाही.
एवढा हात का तुझा पाठी ठेवलाय?
सर्व प्रसादी रेडी झालेले आहे आणि आता बाप्पाची तर प्रसादी ठेवलेली आहे आणि आता थोड्याच वेळात आम्ही सुद्धा सर्व जेवायला बसणार आहोत. तर सर्व फॅमिली आहे माझी जेवायला, तुम्ही बघू शकता. आम्ही सर्व सोबत एकत्र जेवायला बसलेलो आहोत. आता जेवून घेतो मी आणि तुम्ही जेवण बघू शकता किती सुंदर जेवण बनवलेलं आहे. जेवण वगैरे झाला, त्याच्यानंतर आम्ही सर्वांनी मिळून फोटो वगैरे काढले आणि आम्ही रात्री गणपतीच्या इथं नाचणार आहोत. तर तुम्ही बघा, खूप मजा करणार आहोत आम्ही रात्री. नाचून वगैरे आम्ही भरपूर मजा केली रात्री. आणि त्याच्यानंतर आम्ही गावातला बायकांचा नाच ठेवलेला, तुम्ही बघू शकता कोकणामध्ये असं नाच वगैरे असतात. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला गणपती बाप्पा कसा दिसतोय कमेंट करून नक्की सांगा.